दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
सह्याद्रीवर मुख्यमंत्र्यांसोबत भेट आहे. त्यांनी आजची वेळ दिलेली आहे मला आणि सकाळी मी अजितदादांना पण भेटले. मी माझी जमीन जी आहे जिरेवाडी दोनशे चाळीस दोनशे बेचाळीस गट नंबरमध्ये, ती जमीन धनंजयचे जे माणसं आहेत आणि त्याच्या हाताखालचे सगळे लोक आहेत त्यांनी सगळ्यांनी मिळून ती हडप केली आहे. त्याच्यात गोविंद मुंडे हा त्याच्या घरचाच नोकर असल्यामुळं त्यांनी पुढाकार घेऊन माझ्याशी संपर्क करून माझी पूर्ण जमीन हडप केली. प्रॉपर आम्हाला धाक दाखवून रजिस्ट्री लावून घेतली आणि आम्हाला जोपर्यंत आम्ही रजिस्ट्री लावून व्यवस्थित येत नाही तोपर्यंत त्यांनी आम्हाला सोडलं नाही. ब्लँक पेपरवर शंभर रुपयाच्या बॉन्डवर पण सह्या करून घेतल्या, त्याशिवाय परळी सोडू देणार नाही असा त्यांनी धाक दाखवला. आज दहाच्या वर म्हणजे प्रवीणला जाऊन सुद्धा चौदा वर्ष झाले, ह्यांच्या मागे एकदाही मी आलेले नाही की ह्यांच्याकडे कुठले कामं घेऊन गेलेली नाही. ह्यांचं सत्ताकारण, राजकारण, समाजकारण ह्यांना लखलाभ. आम्ही आमच्या ह्यांनी राहत होतो, पण ह्यांना आमच्या नावाची जमीन हडप करण्याचं कारण काय होतं? आणि ह्यामध्ये पंकजाचा सुद्धा हात आहे, धनंजयचा पण हात आहे. सहा जूनला दोन हजार बावीसला रजिस्ट्री लावून घेतली आहे आणि आम्हाला इस्सार पावती नंतर पाठवली, जे ब्लँक पेपरवर आमच्याकडनं सह्या करून घेतल्या. त्याच्यानंतर आम्हाला एक महिन्यानी इस्सार पावती मी मागितली की तुम्ही सही कशावर केली मला दाखवा, मला सांगतच नव्हते ते. मग त्याच्यावर त्यांनी इस्सार पावती पाठवली आणि त्याच्यामध्ये पूर्ण जमिनीचं ट्रान्झॅक्शन आम्ही ऑलरेडी यांच्यासोबत केलेलं आहे असं त्यांनी खोटं लिहिलं आहे त्याच्यामध्ये. आणि हा सगळा फ्रॉड व्यवहार त्यांनी आमच्यासोबत केला आहे. ह्यासाठी मी न्याय मागण्यासाठी दादांकडे गेले होते आज सकाळी, अजित दादांकडे, आणि आता आज साहेबांकडे पण चाललेली आहे, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे, जे आज गृहमंत्री आहे. या अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचोवीसला मी केस टाकलेली आहे कोर्टात, आंबेजोगाई डिस्ट्रिक्ट कोर्टात केस टाकली आहे. याच्यात साडेतीन करोडच्या वर असलेली जमीन मला फक्त त्यांनी एकवीस लाखामध्ये दिली. तर ऑनलाईन ट्रान्झॅक्शन जसं आलं तसं मी मला माझी जमीन दाखवलीच नाही त्यांनी. मला ती क्युरियासिटी होती, मी पंधरा दिवसात जाऊन जेव्हा बघून आली तोपर्यंत त्यांनी तिथला दोन तीन दिवसात त्याचा सातबारा पूर्ण बदलून टाकला होता, जो की नियमाप्रमाणे पंधरा दिवसानंतर बदलतो, तर तो बदलून टाकला होता. आणि आम आमच्याऐवजी दुसरे नावं पण चढवले होते, ज्यांना जमीन विकली ते लोकं पण मला माहिती नव्हते. आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये मी केस पण टाकलेली आहे.